नमस्कार मित्रांनो, इंग्लिश शिकण्याची सर्वात सोपी मेथड म्हणजे कन्व्हर्जेशन समजून घेणे, आर्टिकल समजून घेणे, कारण त्यामध्ये आपल्याला खूप सारे सेंटेन्स स्ट्रक्चर्स, व्होकॅब्युलरी शिकायला मिळते. विदाऊट टाईम वेस्ट व्हिडिओला सुरुवात करूया. Dhamane in Maharashtra tennis team for national games. राष्ट्रीय खेळासाठी महाराष्ट्र टेनिस संघात धामणे. यामध्ये N A T apostrophe L हा शॉर्ट फॉर्म नॅशनलसाठी, तर म एम ए एच ए हा शॉर्ट फॉर्म महाराष्ट्रासाठी यूज केलेला आहे. टीम म्हणजे संघ. Pune in Pune international pros Arjun Kadhe and Rutuja Bhosale will lead Maharashtra in the tennis competition of the national games. यामध्ये प्रोज म्हणजे संभाव्य आणि लीड म्हणजे नेतृत्व करणे. आंतरराष्ट्रीय खेळाडू खेळाडू अर्जुन खादे आणि ऋतुजा भोसले हे राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेच्या टेनिस स्पर्धेत महाराष्ट्राचे नेतृत्व करणार आहेत. हा याचा या लाईनचा अर्थ होतो. विल म्हणजे करणार आहेत ते, म्हणजे फ्युचर टेन्स येतं इथं will. To be played in Ahmedabad from September twenty eight to October five. अठ्ठावीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोंबर दरम्यान अहमदाबादमध्ये खेळले जाणार आहे हे सामने. फ्रॉम म्हणजे त्यापासून, September twenty eight to October five. All the eyes, however, will be on fourteen year old Manas Dhamane. मात्र सर्वांच्या नजरा चौदा वर्षीय मानस धामणेवर असतील. ऑल the eyes सर्वांच्या नजरा, सर्वांचे डोळे. How ever याचा अर्थ होतो तथापि किंवा मात्र, किंवा मात्र बी होऊ शकतो किंवा तथापि बी होऊ शकतं. Who is set to become India's number one men's player in the under eighteen section after reaching the final of the I T F Asia Oceania Junior Championship here championships here. यामध्ये याचा अर्थ होतो जो येथे I T F Asia Oceania Junior चॅम्पियनशिपच्या अंतिम फेरीत पोचल्यानंतर अठरा वर्षाखालील गटात भारताचा नंबर वन पुरुष खेळाडू बनणार आहे. हा याचा अर्थ होतो. हु हु म्हणजे जो, बिकम म्हणजे बनणार आहे आणि तसेच रिचिंग म्हणजे रिचिंग म्हणजे म्हणजे पोचणे हा याचा अर्थ होतो. In the under eighteen section म्हणजे अठरा वर्षाखालील गटामध्ये असा याचा अर्थ होतो. आपण या सर्व आर्टिकलमध्ये जे काही व्होकॅब्युलरी आहे त्याचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. लीड याचा अर्थ होतो पुढाकार घेणे किंवा नेतृत्व करणे किंवा आघाडी. How ever याचा अर्थ होतो तथापि किंवा मात्र, कितीही असा त्याचा अर्थ होतो. कशाचा? How ever. Become म्हणजे बनणे, बनणे किंवा होणे. हू म्हणजे जो, ज्याने किंवा कोण हा हुचा अर्थ होतो. अंडर म्हणजे च्या खाली, त्याच्याखाली असा त्याचा अर्थ होतो. रीच म्हणजे पोचणे किंवा व्याप्ती करणे. पोर्स प्रोज म्हणजे संभाव्य किंवा निर्दे निर्देश हा याचा अर्थ होतो. Pros, P R O S, pros. इथं ओ आहे. इन म्हणजे मध्ये, च्यामध्ये असा त्याचा अर्थ होतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.